अकोला लोकसभा मतदारसंघात मतदानाला शांततेत प्रारंभ, जिल्हाधिकारी अजित कुंभार. अकोला लोकसभा मतदारसंघासाठी आज 26 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजतापासून विविध मतदान केंद्रांवर शांततेत मतदानाला सुरुवात झाली आहे. विविध मतदान केंद्रांवर विविध थीम साकारण्यात आले असून महिला, युवा, दिव्यांग विशेष मतदान केंद्रांची निर्मिती करण्यात आली आहे. उन्हाचा पारा कमी झाल्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे. मतदारांनी आपला हक्क बजावावा असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी अजित कुंभार यांनी केले आहे.